मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्हा पोलिसांची वेबसाईट अद्ययावत करण्यात आली असून या वेबसाईटवर ज्येष्ठ नागरिकांसह जिल्ह्यातील पर्यटन, महिला सुरक्षा यासह आवश्यक सर्व बाबींचा समावेश करण्यात आला असून ही वेबसाईट जिल्ह्यातील जनतेबरोबरच जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांनाही उपयुक्त ठरेल असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात.
दिलेली आहे, जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल. यामध्ये आम्ही आता एक नवीन फीचर पण ॲड करणार आहेत की जे काही आम्ही प्रोग्राम घेतो किंवा जे काही ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत त्याच्या संबंधित फोटो वगैरे पण यामध्ये आम्ही ॲड करणार आहे. मुख्य प्रश्न यावर केलेली आहेत वेबसाईट, ते इंग्लिशमध्ये पण बघता येईल आणि मराठीमध्ये पण बघता येईल. आमचे जो पर्यटन पोलिसिंगचा टॅब दिलेला आहे त्यामध्ये सपोज कोणी अनोळखी व्यक्ती किंवा सिंधुदुर्ग विषयी कोणी माहिती घ्यायला इच्छुक आहे तर त्याला सिंधुदुर्गमधील काय पर्यटन स्थळे आहेत तो आम्ही ते तालुका वाईज सावंतवाडी, वेंगुर्ला, निवती अशा प्रकारचं त्यामध्ये केलेले आहेत आणि त्यामध्ये ते करा, सावंतवाडी करा. आपण बघतोय की सावंतवाडीमध्ये पर्यटन स्थळाची माहिती तर आहे, त्यामध्ये तिथले प्रभारी अधिकारीचा नंबर, तिथले जे बीट आहेत Amboli beat, Sawantwadi beat, even Amboli जे जीवनरक्षक आहेत, मतलब तिथे कोणी सपोज अपघात घडला काय घडला तर तात्काळ यामध्ये आपल्याला माहिती मिळू शकेल. अशा प्रकारे मी प्रत्येक तालुकाची वेंगुर्लाची उघडा, त्यामध्ये ते प्रभारी अधिकारीचं नाव, शिरोडा, उभादांडा, रेडी, अशा प्रकारची लोकांची मदत होईल. कोणी सपोज अनोळखी आहे, कोणी पर्यटक आहे, त्याला काही माहिती नाही आणि तो इथे आलेला आहे, त्या वेबसाईटवर गेला तर त्याला कमीत कमी दोन चार पाच नंबर तरी त्याच्या हातात होईल की तो तात्काळ कोणाचाही तरी संपर्क करू शकतो. आणि यामध्ये मुद्दामून आम्ही ते जीवनरक्षकाचा नंबर ॲड केलेला आहे जेणेकरून काही अपघात किंवा काही आपल्याला डिझास्टरची परिस्थितीमध्ये तात्काळ त्यांच्याशी पण डायरेक्टली संपर्क करता येईल. ठीक, बॅक करा. हां, यामध्ये आम्ही थोडा हवाई मार्गाने, रेल्वे मार्गाने, रस्त्याने, समुद्र मार्गे याची थोडक्यात माहिती आम्ही दिलेली आहे. त्यामध्ये पर्यटनासाठी आवश्यक सुरक्षितता सूचना, काय काय सुरक्षितताचे उपाययोजना त्यांनी पर्यटकां पर्यटन पर्यटकांनी ठेवले पाहिजे. उघडा ते, तर त्यामध्ये ते खूप सोप्या पद्धतीने की त्यांनी ओळखपत्र ठेवले पाहिजे, सूचनांचे पालन करा, नोंदणीकृत वाहन वापरा. नेक्स्ट आहे उघडा.
सर, यहाँ टुरिस्ट फेस्टिवल.
अच्छा, हे थोडासा आमच्या वेबसाईटचं काम अजून चालू आहे, काही काही मध्ये थोडासा ते यामध्ये पण आम्ही एक ई तक्रारचा टॅब दिलेला आहे. ई तक्रार म्हणजे कोणाला सपोज काही तक्रार करायची असेल, बॅक खाली करा, तक्रारीचा प्रकार वगैरे, त्यामध्ये काही फोटो वगैरे पण अपलोड करू शकता. सपोज कुठे ट्रॅफिक जाम झालेला आहे, कोणाची फसवणूक झालेली आहे, तर त्यामध्ये करू शकतात ते. यामध्ये आम्ही दोन ते जे टुरिस्ट फेस्टिवल आहेत, जे आपल्याकडे फेस्टिवल चालतात, कासव महोत्सव, मँगो कार्निवल, पतंग महोत्सव, त्याची माहिती पण यामध्ये आम्ही ॲड ॲड करण्याचं चालू आहे, जेणेकरून पर्यटकांनी सपोज ते इथे आलेले आहे तर काय काय बघायचे आहे. फक्त समुद्रकिनारा तो आहेत आपल्याकडे सुंदर सुंदर, पण त्यासोबतच काही फेस्टिवल्स किंवा काही प्रोग्राम चालू आहेत का, अशा प्रकारचे आपल्याकडे बरेचसे महोत्सव आहेत ते चालतात.
बॅक करा. आम्ही इजी लोकांना दिसेल त्या पद्धतीने. बरेच लोकांना काय त्यांनी कशा प्रकारे ते जो मालक आहे त्यांनी माहिती दिली पाहिजे. बॅक करा. सेम महिला कॉर्नरमध्ये पण आम्ही तशा प्रकारे safety issues, Damini squad, counselling याबद्दलची माहिती आम्ही त्यामध्ये ठेवलेली आहे. बॅक. आता आपण बघतो की यामध्ये एक आम्ही केलं, आम्ही कशी मदत करू शकतो. यामध्ये सर्च केला, जसं बहुत सारी चीज आहे की वेबसाईटवर लोकांना कळत नाही की आम्हाला तो कुठे बघू यामध्ये वेबसाईट बरेच, त्यामध्ये ते डायरेक्टली जर पोलीस भरती टाकला तर पोलीस भरतीचा टॅब त्यामध्ये डायरेक्टली उघडू शकतो. सर्च करा. नाही, रिक्रुटमेंटची spelling R E C R E C R U I T M E N T.
Sir, ये अंडर मेंटेनेंस है, आज कोई
अच्छा, प्रत्येक तुम्ही मला काल डेमो दाखवलं त्यामध्ये महत्वाचे आहे आपले. सपोज काही प्रकारची सायबरची फसवणूक झाली तर त्याची ई तक्रार जो आपला N C C R P portal आहे तर त्याची माहिती आम्ही ते सायबरचं त्याच्या लिंकच ॲड केलेलं आहे जो आपला N C C R P पोर्टलचा आहे, डायरेक्टली त्या कंप्लेंट ते फाईल करू शकता. बॅक करा. हा खूप एक पॉवरफुल पोर्टल आहे. हा जो N C C R P portal आहे त्याला बघायचं फक्त की माझ्या जवळचा पोलीस स्टेशन कोणता आहे, तो फाइंड नियरेस्ट पोलीस स्टेशन, तर पोलीस स्टेशनचं नाव येईल त्यामध्ये. हे आपले सोशल मीडियाचे जे काही महत्त्वाचे ते आहे ते इथे चालू राहतात, ऑटोमॅटिक इथे रोल करतात. अशा प्रकारची आपली वेबसाईट आहे. आता यामध्ये उपर बघितले तर मुख्य पृष्ठचे राईटमध्ये आमच्याविषयी मी फक्त थोडक्यात सांगतो. यामध्ये वरिष्ठ अधिकारी प्रोफाईल, विशेष पथके, अधिकार क्षेत्र, असं छायाचित्र संग्रह असा आम्हाला केलेला आहे. अशा प्रकारची जे उद्योग उद्योग उद्योगांशी संबंधित तक्रारी, वाहतूक घटना नोंदवा, अशा प्रकारचे त्यामध्ये फीचर्स फीचर्स आहेत. नागरिकांकरता दाखवायचं, नागरिकांकरता सुरक्षा, सायबर सुरक्षा टिप जे आहेत, सायबर जागरूकता आहेत, पोलीस भरती आहेत, प्रसिद्धी पत्रक आहेत, पारपत्र स्थिती आहेत, उपयुक्त संकेतस्थळे, एक करा उपयुक्त संकेतस्थळे. आता यामध्ये बरेचसे लोकांना यामध्ये अजून आम्ही ॲड करणार आहेत की जो महत्त्वाचे गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत त्यांचे यामध्ये वेबसाईटचे लिंक यामध्ये आम्ही उपलब्ध करून देणार आहे की लोकांना सपोज दुसरे कोणीतरी शासनाच्या, गृह मंत्रालयाच्या, डी जी ऑफिसच्या, आय जी ऑफिसच्या, ते यामध्ये मी ॲड करणार आहे. ते कायदे करा. नाही नाही, बॅक बॅक. यामध्ये जे काही आम्हाला प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर करण्याची आवश्यकता आहे की लोक महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम काय आहे, माहिती अधिकारमध्ये जे काही आपल्याला डिस्क्लोजर प्रोएक्टिव्ह करायचे असेल ते आहेत. नवीन जे कायदे आहेत आपले जे नवीन क्रिमिनल ॲक्ट आलेले आहेत त्यांची पण कॉपी आम्ही यामध्ये भारतीय न्याय संहिता कोणाला सपोज वाचायचं असेल किंवा काय असेल तर ते यामध्ये ते डाउनलोड करू शकतात.
महाराष्ट्र पोलीस अधिनियम जे आपल्याला आपण महाराष्ट्र पोलीस ॲक्ट म्हणत होतो, ते महाराष्ट्र पोलीस अधिनियमचा पण आम्ही कॉपी यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून लोकांना सपोज काही कन्फ्युजन असेल किंवा कोणाला वाटते माझ्यावर काही चुकीची कारवाई होते किंवा त्याला काही सेक्शनमध्ये क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर तो बघू शकतो. अंडरस्टँड आणि इझी टू नॅव्हिगेट, मला त्यामध्ये ते यु युजर्सला सोपी जाईल तशा पद्धतीने आम्ही डेव्हलप केलेलं आहे. आणि तिसरा की सायबर हल्ल्यापासून ते संरक्षित असली पाहिजे. एक आम्ही पोलीस विभाग यामध्ये सर्व पोलीस स्टेशनची पण माहिती दिलेली आहे. त्यामध्ये ते प्रभारी अधिकारीचा फोटो, नाव आणि नंबर त्यामध्ये ते दिलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा त्याला माहिती पाहिजे असेल, इवन त्यामध्ये आम्ही पोलीस स्टेशनचा मॅप पण केलेला आहे, जेणेकरून लोकांना थोडं लक्षात येईल की कशा प्रकारची संरचना आहे. तो अशा प्रकारचे फीचर्स यामध्ये आम्ही दिलेले आहे. अजून यामध्ये जे काही आम्ही नागरिकांना पण आवाहन केलेला होता, आम्ही जेव्हा वेबसाईटचं काम सुरू केलेलं होतं, आम्ही पंधरा वीस लोकांना बोलून त्यामध्ये आपले महाविद्यालयाचे विद्यार्थी होते, आपले मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी होते, काही समाजसेवक होते, त्यांना बोलून आम्ही डिस्कस केलं होतं काय हवे आहे आणि त्यांनी जे सूचना दिलेले होते त्याप्रमाणे आम्ही ते वेबसाईटमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न केला. आता पण आम्ही नागरिकांना आव्हान फीचर किंवा बदल करा, त्याप्रमाणे पण त्यामध्ये थोडासा बदल करता येईल. बऱ्यापैकी ninety ninety five percent already आमच्या वेबसाईटचं काम झालेलं आहे, फक्त आता ते फिनिशिंग थोडासा करणे बाकी आहे. जे काही आपण डिस्ट्रिक्टची बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे किंवा खूप चांगला मोठा अनुभव आपल्याला सर्वांना आहे, तो कोणाला काही वाटते की यामध्ये अशा प्रकारचा थोडासा अजून फीचर ॲड केला, जसं आपले स्पेशली आपले जो सिनियर सिटीजनचा जो टॅब आहे किंवा आपला पर्यटन पोलिसिंगचा टॅब आहे, आपले महिला जे विमेन कॉर्नर आहेत, भाडेकरूची माहिती किंवा हरवलेला व्यक्ती, यामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला पाहिजे असेल ते आम्ही यामध्ये शंभर टक्के त्यामध्ये ॲड करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. अशा प्रकारची I thought की I should talk to journalist की त्यामध्ये त्यांचा काय ओपिनियन आहे का, की त्यामध्ये काय काय केला पाहिजे. आपण स्पेशल टॅब नाही आहे त्यामध्ये, पण ते आपण जसं कुडाळ पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या खालीच त्याची माहिती घेता येईल, ही चांगली सूचना आहे. कारण आपण जे पर्यटनवाला केला होता त्यामध्ये मी बीट वगैरे ॲड केले होते, पण दूरचे तर असं विशेष नाही केलेलं आहे, तर पोलीस स्टेशनच्या खालीच त्याचं घेता येईल, करता येईल. भगिनींना नमस्कार. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये शंभर दिव शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रम सर्व विभागांना दिला दिलेला होता. त्यामध्ये जो प्रथम मुद्दा होता तो तो होता वेबसाईट अपडेशनचा. सर्व विभागांनी आपापली वेबसाईट अपडेट करायची होती. त्यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे होते. जी आपली वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे. नंबर दोन जो मुद्दा होता ते user friendly, easy to navigate अशा प्रकारची असली पाहिजे. आणि जो वेबसाईट आहे ते सर्व सायबर हल्ल्यापासून संरक्षित आणि त्यामध्ये सर्व सायबर हल्ला संरक्षित करण्याचे उपाययोजना केले पाहिजे अशा प्रकारची सूचना होती. त्याप्रमाणे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये एक एजन्सीच्या मार्फत आमची वेबसाईट अपडेशनचं काम केला, काम सुरू केला आणि आता तो काम बऱ्यापैकी आपला शेवटपर्यंत आलेला आहे. अजून वेबसाईट अपडेशनचं काम चालू आहे, पण आता आम्ही ते वेबसाईट बऱ्यापैकी झाल्याने आम्ही गो लाईव्ह केलेली आहे. मी आज आपण सर्वांना आमचे जे वेबसाईटचे फीचर्स आहेत, स्पेशली आम्ही जे नाविन्यपूर्ण दोन उपक्रम केले होते ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात आणि एक पर्यटन पोलिसिंग संदर्भात, त्याची माहिती माहिती पण या पत्रकार परिषदेमध्ये मध्ये तुम्हाला देणार आहे. आपण आता बघतोय की आम्ही जे काही सूचना होती त्यामध्ये आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्या दृष्टीने पण यामध्ये चांगला पर्यटनबद्दल सिंधुदुर्गमध्ये काय काय आहे त्याची माहिती मिळेल, तसेच लोकांना सुरक्षित पर्यटनासाठी सिंधुदुर्ग पोलिसांची कसं मदत घेता येईल त्या दृष्टीने पण वेबसाईटमध्ये आम्ही फीचर्स यामध्ये दिलेले आहेत. आम्ही हे करताना जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्त्वाचे फीचर्स आहेत ते सहज पद्धतीने लोकांच्या लक्षात येईल या पद्धतीने ते वेबसाईट विकसित केलेली आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण एकदा ते वेबसाईटचा डेमो बघू, त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत त्याचा आपण एकदा आपण ते प्रत्यक्ष बघू आणि त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये चर्चा करता येईल. मी वेबसाईट तयार करताना आपले जे वेब आपले जे सिंधुदुर्ग जिल जिल्ह्याची ताकद आहे, आपलं पर्यटन पोलिसिंग आहे, त्याचे चांगले चांगले फोटोज, त्याचे चांगले थीम्स वगैरे यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून कोणी वेबसाईटवर गेला त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी थोडासा माहिती आपोआप समजता येईल की कसा प्रकारचा जिल्हा आहे आणि आपल्याला पर्यटनमध्ये पण त्यामध्ये मदत होईल. आपले जिल्ह्याचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे आपण तुम्ही शेप तुम्ही समोर जे चार टॅब बघतायत लेफ्टमध्ये, ज्येष्ठ नागरिक, पर्यटन, भाडेकरूची माहिती आणि महिला, हे आम्ही स्पेसिफिकली ते लोकांचे सहज पद्धतीने लक्षात येईल, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सिनियर सिटीजनची संख्या खूप जास्त आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, आपल्याकडे बरेचसे लोक भाडेकरू, लेबर क्लास राहतात आणि महिलांचे विशेष विषयांना आपण हाताळण्यासाठी आपण ते टॅब दिलेला आहे. मी एक एक टॅब आपल्या समक्ष त्याचा प्रात्यक्षिक देतो. ज्येष्ठ नागरिकांचा टॅब उघडा. आपण त्यामध्ये जे आपलं ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन आहे, ते आपले जे व्हॉट्सअप हेल्पलाईन आहे seven zero three six six zero six zero six zero, ते लोकांच्या तात्काळ लक्षात येईल अशा प्रकारे आपण ते प्रदर्शित केलेलं आहे. खाली करा. त्यामध्ये हे जे त्याचा उद्देश आहेत, तसेच त्यामध्ये कशा प्रकारचे ज्येष्ठ नागरिका ज्येष्ठ नागरिकांनी नोंद नोंदणी करता येईल, हे बरेचसे ज्येष्ठ नागरिकांची माहिती आम्ही स्वतः गोळा करतो, आम्ही पोलीस पाटीलच्या माध्यमातून, झेड पीच्या माध्यमातून. पण कोणाला सपोज कोणी राहून गेला असेल, त्यांना नोंदणी करायची असेल, कोणी नवीन आला असेल, त्यामध्ये ते यामध्ये स्वतःची नोंदणी करू शकतात. त्याची माहिती आम्ही भरोसा सेल येथे संकलित करतो. दुसरा यामध्ये ई तक्रार, कोणालाही ज्येष्ठ नागरिकांना सपोज कसली प्रकारची तक्रार करायची असेल तर त्यामध्ये ते त्यामध्ये माहिती देऊ शकतात. त्यामध्ये ते कोणासोबत राहत आहेत, कशा प्रकारची तक्रारी आहे, आजार आजाराविषयी काही प्रश्न आहेत का, त्यामध्ये ते आपली तक्रार देऊ शकतात.
अगला टॅब आहे जो ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सात आहे, त्याची पण थोडक्यात आम्ही सहज पद्धतीने लोकांच्या लक्षात येईल, मतलब इझी टू अंडरस्टँड या पद्धतीने त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आम्ही त्यामध्ये दिलेले आहे. जे ज्येष्ठ नागरिकां यांच्यासाठी सुरक्षेची सूचना पण यामध्ये आम्ही दिलेली आहे की त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी काय काय करायला पाहिजे. ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक कक्ष जे आहे, जे आपले आमचे एस पी ऑफिसमध्ये पण आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला पण आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.